जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नि आमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCET's infinity. PCET's infinity. PCET's infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित इन्फिनिटी community radio 90.4 FMवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात. संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई, संवादिनी सौ स्वरेशा पोरे, तबला मिलिंद लिंगायत, निवेदन संस्कृत प्राध्यापिका आणि कोशशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी. गौरवगीत मराठा लाईट इन्फंट्रीचं अधिकृत मार्चिंग सॉन्ग म्हणजेच कूचगीत मर्द आम्ही मराठे खरे, गीतकार सुरेश भट, सादर करते ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
मर्द आम्ही मराठे खरे. नमस्कार. वन्हि तो चेतवावा या मालिकेच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं स्वागत. भारतीय सैन्याच्या मराठा लाईट इन्फंट्रीसाठी गझलकार सुरेश भटांनी लिहिलेलं गीत आज आपण ऐकणार आहोत असं म्हटलं तर नक्कीच आपल्याला यात विसंगती वाटेल. अर्थगर्भ नेमक्या शब्दांची गुंफण करत, शब्दांचं आणि भावनांचं वजन सांभाळत गझल हा काव्यप्रकार लिहिणारे सुरेश भट तितक्याच ताकदीनं एक कूचगीत म्हणजे मार्चिंग सॉन्ग लिहितात तेव्हा किती आक्रमक आणि धारदार भाषा वापरतात हे पाहताना निराळीच अनुभूती येते.
भारतीय स्वातंत्र्य समरात महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्यवीरांचं योगदान किती मोलाचं होतं हे आपण जाणतोच. भारतवर्षाच्या इतिहासात पराक्रम गाजवणारे शिवरायांचे अनेक मावळे आपला प्रांत सोडून बाहेर गेले आणि आपल्या कार्यकर्तृत्वाचा अमीट ठसा जिथे गेले तिथे उमटवला. छत्रपती शिवाजी महाराजांचं आक्रमक सैन्य उत्तर आणि दक्षिण भारतात गेलं तसं पेशव्यांचं सैन्यही उत्तरेत जाऊन दिल्लीचं सिंहासन हलवून आलं हे सर्वांनाच माहिती आहे. संख्याबळ कमी असलं तरी आत्मविश्वासानं आणि बुद्धिचातुर्याने केलेलं आक्रमण भल्या भल्यांना नमवणारं ठरलंय. वेळ प्रसंगी आपल्या रक्ताचा सडा शिंपूनही मातृभूमीला पवित्र ठेवणाऱ्या आपल्या पूर्वजांचा आपल्याला सार्थ अभिमान वाटतो. काय सुंदर शब्द लिहिलेत सुरेश भटांनी. एखाद्या वादळाचा वेग जसा जिथे जातो तिथल्या भागाला झपाटून टाकतो आणि प्रभावित करतो, तसंच विलक्षण वेगानं आणि आक्रमक पद्धतीनं गेलेलं मराठा सैन्यही आपल्या प्रांताबाहेर गेलं तरी शत्रूला पळताभुई थोडी करतं. या महाराष्ट्रातले लढवय्ये पुरुषच नव्हे तर कणखर बाण्याच्या स्त्रियाही याला अपवाद नाहीत. झाशीची राणी लक्ष्मीबाई ही या महाराष्ट्राचीच माहेरवाशीण. 1857च्या रणसंग्रामात स्वतःला झोकून देणाऱ्या या वीरांगनेचा आदर्श भारतातल्या असंख्य स्त्रियांनी ठेवला. इंदौरच्या होळकरांकडे लग्न होऊन गेलेल्या आमच्या अहिल्याबाई. अहिल्याबाई म्हणजे मुत्सद्दीपणा, पराक्रम, अपार धर्मनिष्ठा याचं प्रतीकच आहेत. अगदी लहान वयात वैधव्य आलं तरीही बाई कधीच खचली नाही, लढत राहिली. आपल्यांशी आणि परकीयांशीही लढा देत राहिली. अत्यंत बिकट परिस्थिती असतानाही कुठेही कमकुवत ठरली नाही. आपल्या प्रांताबाहेर जाऊनही अनेक समाजोपयोगी कामं त्यांनी केली. असंख्य मंदिरांचे जीर्णोद्धार केले, नद्यांना घाट बांधले, पाण्याची टाकी आणि विहिरी बांधल्या. या सर्व वास्तू आजही पाहिल्या तरी अभिमानाने ऊर भरून येतो. वादळा परी आम्ही पुढेच चालतो या गीतातल्या ओळींमधून जाणवणारा वेग आणि धडाका अहिल्याबाईंच्या कार्यकर्तृत्वाचा होता. अटकेपार झेंडा फडकवणारे पेशवे मुघलांशी ज्या त्वेषाने लढले त्या पराक्रमामागे पोलादी तलवार पेलणारी असंख्य मराठी सैनिकांची कणखर मनगटं होती आणि त्या मनगटामागची असामान्य मनं होती. आणि म्हणूनच तो चिवटपणा शब्दात पकडताना या गीतात सुरेश भट लिहितात, मारुनी दहास एक मरहटा कटे.
युद्ध जेव्हा समोर ठाकतं, नौबती कडाडतात, विजय गर्जना दुमदुमते, तेव्हा अंगात 12 हत्तीचं बळ संचारलेले मराठे वाघासारख्या ताकदीनं शत्रूवर झेप घेतात आणि हे आक्रमक रूप पाहून शत्रूचा थरकाप उडतो. आमच्या पूर्वजांनी हेच केलं आणि आम्हीही तेच करू हा विश्वास पलटणीतल्या प्रत्येक सैनिकाच्या मनात निर्माण झाल्याखेरीज कुठलंच युद्ध जिंकणं शक्य नाही. कुचगीत किंवा मार्चिंग सॉन्ग हे संचलनादरम्यान प्रत्यक्ष युद्धप्रसंगी मनोबळ बळकट राहावं म्हणून गायलं जातं. त्याची शब्दरचना आणि त्यात मांडलेल्या कल्पना दोनही अगदी नेमके असले तरच त्याचा हवा तो परिणाम साधतो. प्रत्येक प्रांत आणि त्यातल्या भौगोलिक परिस्थितीनुसार झालेली तिथल्या माणसांची आणि विशेषतः सैनिकांची असलेली मानसिक घडण याचा विचार करून त्यांच्यामधलं स्फुल्लिंग चेतवणारं हे गीत जेव्हा शाळा शाळांमधून समूहानं गायलं जातं तेव्हा म्हणणारा कुठल्याही प्रांताचा असो त्याला कार्यप्रवण बनवायची ताकद या शब्दांमध्ये, या गीतामध्ये नक्कीच आहे. महाराष्ट्राचं भारताच्या नकाशातलं भौगोलिक स्थान, दक्षिण आणि उत्तर या भूप्रदेशांना जोडणारा दुवा असणारं त्याचं रूप फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. दक्षिणेत जन्माला येऊन स्थिरावलेल्या भक्ती संप्रदायाला आणि उत्तरेत परकीयांकडून झालेल्या असंख्य आक्रमणांचा साक्षीदार होऊन भक्तिशक्तीचं प्रभावी मिश्रण घडवणारा महाराष्ट्रातला मावळा हा मराठा लाईट इन्फंट्रीचा सच्चा सैनिक असणार. तो जातीचा लढवय्याच आहे हे त्याच्या मनावर बिंबवून त्याला प्रेरणा देणारं हे गीत ऐकूया. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्मतारावया, कोण झुंजीत मागे सरे.
मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे सरे. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे सरे. मर्द आम्ही मराठे खरे. वादळातही आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. वादळातही आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो. मरहटा कधी न संकरातुनी हटे, मारुनी दहास एक मरहटा कटे. सिंधू ओलांडुनी धावतो संगिनी, पाय आता न मागे सरे. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे. देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे सरे. मर्द आम्ही मराठे खरे. पुढे आम्हा धनाजी बाजी सांगती, वीर हो उठा कडाडतात नौबती. विजय घोष दुमदुमे पुन्हा दिगंतरी, पूर्वजांपरी आम्ही अजिंक्य संगरी. घेऊ शत्रुवरी झेप वाघापरी, मृत्यू आम्हा पुढे घाबरे. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे. देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे सरे. मर्द आम्ही मराठे खरे. भारता आम्ही तुलाच देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो. राखतो महान आमुची परंपरा, रक्त शिंपुनी पवित्र ठेवितो धरा. याच भूमीवरी प्राण गेला तरी, आमुची वीरगाथा उरे. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनांना भरे कापरे. देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे सरे. मर्द आम्ही मराठे खरे, मर्द आम्ही मराठे खरे, मर्द आम्ही मराठे खरे.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.